पूंछ दहशतवादी हल्ल्यात मोठी कारवाई. जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात लष्करावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याविषयी मोठी अपडेट समोर आली. राजौरी येथे लष्कराच्या वाहनावर दहशतवाद्यांनी हल्ला केल्याप्रकरणी चार स्थानिक नागरिकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात भारतीय लष्करावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यासंदर्भात मोठी अपडेट समोर आली. राजौरीमध्ये लष्कराच्या वाहनावर हल्ला झाला होता. या प्रकरणात चार स्थानिकांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांची चौकशी केली जात आहे. काही स्थानिकांनी दहशतवाद्यांची मदत केल्याचा आरोप केला जात आहे. गुरुवारी सशस्त्र दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात लष्कराच्या दोन वाहनावर हल्ला केला. यात पाच जवान शहीद झाले आणि दोन जखमी झाले. यानंतर सुरक्षा दलाकडून घटनास्थळी घेराव घालण्यात आला असून शोधकार्य केलं जात आहे. सूत्रानुसार काही स्थानिक लोकांनी दहशतवाद्यांची मदत केली असा संशय पोलीस आणि तपास यंत्रणेला आहे. सोळाव्या कोरच्या general officer commanding lieutenant general Sandeep Jain यांनी घटनास्थळी भेट दिली. या परिसरावर हवेतून लक्ष ठेवले जात आहे. दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी श्वान पथक तैनात करण्यात आले आहेत. गुरुवारी पूंछ जिल्ह्यात दहशतवाद्यांनी भारतीय लष्कराच्या वाहनावर हल्ला केला होता. यात पाच लष्कर जवानांना वीर मरण आले तर दोन जण जखमी झाले आहेत. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सुरनकोट पोलीस ठाण्याअंतर्गत ढेरा की गली आणि बुफलियाज दरम्यानच्या धत्यार वळणावर दुपारी चार वाजून पंचेचाळीसच्या सुमारास लष्कराच्या जवानांना घेराव घातला आणि लष्करी वाहनावर हल्ला करण्यात आला.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.